लग्नानंतर अमोलला वाटत होतं की त्याचं आयुष्य योग्य दिशेने चाललं आहे. नेहा त्याच्याशी नीट वागायची, घर सांभाळायची आणि सगळ्यांसमोर आदर्श पत्नी असल्यासारखी दिसायची. तिच्या शांत स्वभावामुळे अमोलला कधीच संशय आला नाही. तो तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवून होता. पण नेहाच्या मनात मात्र वेगळंच वादळ चालू होतं. लग्न तिच्या इच्छेने झालेलं नव्हतं. घरच्यांच्या आग्रहामुळे आणि नंतर सगळं ठीक होईल या समजुतीवर तिने लग्न स्वीकारलं होतं. तिचं मन अजूनही कॉलेजमधील प्रियकर आकाशमध्ये अडकलेलं होतं. लग्नानंतर काही दिवस तिने स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक दिवसासोबत तिला अधिकच जाणवत गेलं की लग्न करून तिने चूक केली आहे. अमोल चांगला नवरा होता, पण तो तिच्या मनातील रिकामी जागा भरू शकत नव्हता. त्या असमाधानातूनच नेहाने आकाशशी पुन्हा संपर्क साधला. सुरुवातीला साध्या गप्पा, नंतर जुन्या आठवणी आणि हळूहळू मनातली खंत शेअर होऊ लागली. नेहाला वाटत होतं की ती फक्त बोलतीये, काही चुकीचं करत नाहीये, पण प्रत्यक्षात ती अमोलचा विश्वास मोडत होती. अमोलला मात्र हे कळत नव्हतं. नेहाचं शांत राहणं, फोनमध्ये गुंतून राहणं आणि बदललेलं वागणं तो समजूतदारपणा समजत होता. त्याचा विश्वास इतका ठाम होता की तो प्रश्न विचारायलाच तयार नव्हता. एक दिवस अमोल ऑफिसमधून लवकर घरी आला. नेहा फोनवर बोलत होती आणि त्याला पाहताच तिने पटकन कॉल कट केला. तिने आई होती असं सांगितलं. अमोलने काही विचारलं नाही, पण त्या क्षणापासून त्याच्या मनात संशय निर्माण झाला. काही दिवसांनी रात्री उशिरा नेहाच्या फोनवर मेसेज आला. स्क्रीनवर दिसलेलं नाव पाहून अमोल हादरला, आकाश. त्या रात्री त्याने तिच्या फोनमधले मेसेज वाचले. लग्न करून चूक झाली, तुझी आठवण येते, हे आयुष्य माझं नाही. हे शब्द त्याच्यासाठी असह्य होते. सकाळी अमोलने शांतपणे नेहाला समोर बसवलं. राग नव्हता, फक्त दुःख होतं. त्याने तिला विचारलं, मी तुला सुखी ठेवू शकलो नाही का? नेहाकडे उत्तर नव्हतं. तिने मान्य केलं की ती गोंधळलेली होती आणि चुकीचा मार्ग निवडला. त्यांनी वेगळे राहण्याचा निर्णय घेतला, पण तो म्हणाला, माझं आयुष्य बर्बाद केलं, खरंच लग्न करू नका, असं डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला. अमोलची ही व्यथा खरोखरच मन हेलावून टाकणारी आहे.